ओ गणपतराव,
अनंतराव,
काय लय जोरात कामं चालली?
हा वय वय.
तुम्हाला माहित झालं का?
काय?
अहो, आपल्या Phytotron कंपनीच्या विनीनं 25 वर्षाची वाटचाल यशस्वीरित्या पूर्ण केली.
अहो एवढंच नाही, गेल्या 25 वर्षामध्ये आपल्यासारखे नवीन शेतकरी, नंतर तरुण नव्या दमाचे सगळे शेतकरी बागायतदार या आपल्या अभियानामध्ये सामील करून घेतले.
गणपतराव, अहो तुम्हाला विनींबद्दल कसं काय ठावे?
गेल्या 25 वर्षापासून माझा बा, माझा चुलता आणि म्या सुद्धा विनीनच वापरतोय. तुम्हाला एक सांगू का, द्राक्ष बागायतदारांसाठी ना हे VININ म्हणजे एक वरदानच आहे बघा.
अगदी बरोबर. अहो 25 वर्षापूर्वी Phytotron रिसर्च सेंटरचे आपले ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक रायना सर अहो यांनी लई परिश्रम घेऊन आपल्या द्राक्ष बागायतदारांसाठी जणू संजीवनीच दिली बघा.
हा,
<laughs>
तेव्हापासून अनंतराव या विनींची जणू काही परंपराच लागली बघा. पण विनींमुळे ना द्राक्षांची गुणवत्ता वाढली आणि पीक सुद्धा भरघोस यायला लागलं.
मला सांगा गणपतराव, द्राक्ष बागायतदारांना GA वापर करताना विनींचा pH काढण्यासाठीच उपयोग होतो एवढंच ठाऊक आहे.
अगदी बरोबर.
त्याचे अजून काय काय फायदे ते तुम्हाला माहिती का?
GA वापरताना 2 मिली प्रति लिटर या प्रमाणात टाकलं तर पाण्यातले क्षार जाऊन GA मूळ स्वरूपात आणण्याचं कार्य करतं. आणि विनींचे 4 मुख्य फायदे आहेत माहितीये का? पहिला फायदा म्हणजे GA वापरताना पाण्याचा pH 3 ते 3.5 असा राखला जातो. त्यामुळे ऑक्सिजनची मात्रा सुद्धा योग्य राखली जाऊन GAचं शोषण अगदी योग्य रीतीने होत.
दुसरा महत्वाचा फायदा म्हणजे द्राक्ष घडाचा दांडा पाकळीतली अंतर आणि लांबी वाढून मण्यांच्या विकासाला वाव मिळतो. त्याच्यामुळे घड कसा आकर्षक दिसतो.
आणि तिसरा महत्वाचा फायदा म्हणजे GA ची जैविक कार्यक्षमता वाढवते आणि 50% GA ची बचत करते.
आणि चौथा महत्वाचा फायदा आपल्या द्राक्ष निर्यातदारांसाठी घड सुटसुटीत आणि आकर्षक दिसल्यामुळे निर्यातीसाठी मोठ्या प्रमाणात वाव मिळतो. राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी फार्म पुणे यांनी प्रमाणित केलेलं VININ हे विषरहित असल्यामुळं द्राक्षाची गुणवत्ता वाढवतं.
अनंतराव, तुमच्या ध्यानात आलं का?
काय बो?
अहो VININ आणि GA ची दोस्ती म्हणजे आपल्या शोले पिक्चर मधल्या जय आणि वीरूवालीच झाली ना.
<laughs> गणपतराव, अहो यालाच म्हणतात जलबिन मछली आणि VININ बिना GA.
<laughs> जलबिन मछली आणि VININ बिना GA.